नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती निकाल आठवडाभरात लागणार आहे याबद्दलची महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, 5 तारखेची ही अपडेट लोकमत या न्यूजपेपरला प्रसिद्ध झालेली आहे. तर इथं तुम्ही खाली तारीख पण पाहू शकता, 5 जानेवारी 2024 या तारखेची ही अपडेट आहे. तर ही जी माहिती आहे कोणी दिलेली आहे तर इथं तुम्ही पाहू शकता, सरिता नरके अतिरिक्त जमाबंदी आयुक्त आहेत आणि तलाठी भरती परीक्षाचे राज्य समन्वयक जे आहेत सरिता नरके यांनी ही माहिती दिलेली आहे. तर बघा, सविस्तर माहिती आपण त्यांनी काय दिलेली आहे ती पाहणार आहोत. तर बघा, इथं त्यांनी सर्व माहिती दिलेली आहे, भरती कशा पद्धतीने होणार आहे आणि कधीपर्यंत याचा निकाल लागणार आहे. त्या अगोदर बघा, आणखी एक अपडेट महत्त्वाची त्यांनी दिलेली ती पण आपण लगेच पाहून घेऊया. तर ही जी आहे ही लोकमत न्यूजपेपरला आलेली बातमी आहे, जी बातमी आहे तर इथं तुम्ही पाहू शकता, तलाठी भरती परीक्षेची गुणवत्ता यादी येत्या आठवडाभरात लागण्याची शक्यता असून त्यानंतर जिल्हा स्तरावरील निवड यादी जाहीर केली जाणार आहे. तर इथं काय सांगितलं आहे त्यांनी, जी तुमची तलाठी परीक्षेची गुणवत्ता यादी आहे ती येत्या आठवड्याभरात लागण्याची शक्यता आहे. म्हणजेच बघा, 15 तारखेच्या नंतर किंवा 20 तारखेच्या आतमध्ये कधीही आठवडाभरात तुमची गुणवत्ता यादी जी आहे ती लागण्याची त्यांनी शक्यता दिलेली आहे. कधी तर बघा, पुढील येत्या आठवड्याभरामध्ये काय तर बघा गुणवत्ता यादी लागण्याची आणि त्यानंतर याबाबत गुणवत्ता यादी तयार करण्याचे काम TCS कंपनीकडून युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती अतिरिक्त जमाबंदी आयुक्त व तलाठी परीक्षेच्या राज्य समन्वयक एक जे आहे तर सरिता नरके यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर बघा, आता तुमची जी गुणवत्ता यादी आहे ती आठवडेभरात लागणार आहे आणि जी तुमची निवड यादी असेल तुमच्या जिल्ह्यानुसार तर ती बघा 26 जानेवारी रोजी निवडपत्रे देण्याचे नियोजन असल्याची माहिती ज्या जिल्हा प्रशासनातील सूत्रांनी दिलेली आहे. तर बघा, ही पण माहिती महत्त्वाची आहे. तिकडे आपल्याला थोडी अंधक माहिती दिसत आहे, त्यामुळे ती माहिती आपण इथं पाहिलेली आहे. तरी पण तुम्ही इथं पण ती माहिती त्यांनी काय सांगितलेली आहे ती पाहू शकता. तर बघा, परीक्षार्थ्यांची संख्या फार मोठी असून कुठल्याही परीक्षार्थीवर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमांचे उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. आठवडाभरात गुणवत्ता यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. तुमची गुणवत्ता यादी लागेल आठवडाभरामध्ये. त्यानंतर जानेवारी अखेरीस तुमची नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची सुद्धा अपेक्षा त्यांनी दिलेली आहे, अपेक्षा आहे असं त्या सांगत आहेत. तर बघा, महत्त्वाची ही माहिती त्यांनी आपल्यासाठी दिलेली आहे. त्याचबरोबर खाली बघा, तुम्ही पाहू शकता कंपनीबाबत पण माहिती आहे. कंपनीने 146 प्रश्नामध्ये दुरुस्ती केली आहे. त्यानंतर प्रश्नावर आलेल्या आक्षेपामधून 7 आक्षेप ग्राह्य धरण्यात आले आहेत. 7 आक्षेप जे आहेत ते ग्राह्य धरण्यात आले, त्यामुळे ही संपूर्ण प्रक्रिया लांबली असल्याची माहिती नरके यांनी दिली आहे. तर का ही भरती प्रक्रिया लांबली आहे तर इथं तुम्ही त्यांनी ती पण माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर संख्येने उमेदवार जे आहेत मोठ्या संख्येने उमेदवार असणे आणि आक्षेपानंतर आलेल्या अडचणी बघता निकालाला विलंब होत असल्याचे त्या म्हणाल्या. दरम्यान ही प्रक्रिया जी आहे 26 जानेवारीपूर्वी पूर्ण करण्याचे नियोजन असून निवड झालेल्या उमेदवारांना 26 जानेवारीला म्हणजेच प्रजासत्ताक दिनी निवडपत्र देण्यात येतील अशी शक्यता जिल्हा प्रशासनातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने बोलून दाखवलेली आहे. तर बघा, जे पुणे जिल्ह्याची ही अपडेट आहे, तर इथं पुणे जिल्ह्याची अपडेट आहे, तुम्ही पाहून घ्या सर्वात अगोदर. तर त्या पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचे एक वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांनी ही माहिती बोलून दाखवलेली आहे. 26 जानेवारीपर्यंत तुम्हाला जी निवडपत्रके आहेत ते तुमच्या हातात दिली जातील, नियुक्तीपत्र दिले जातील अशी माहिती दिलेली आहे. तर बघा, लवकरच याची जी आहे आठवडाभरामध्ये तुमची गुणवत्ता यादी लागेल, तर तेव्हा जेव्हा लागेल तेव्हा नक्कीच माहिती तुमच्यापर्यंत शेअर केली जाईल. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता. सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करायचं आहे. धन्यवाद.